New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी शहर परिसरामध्ये आज सकाळपासूनच उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त संपूर्ण इचलकरंजी सज्ज झालेली आहे. शिवतीर्थवरती बहुसंख्य तरुणाई आता इथे उपस्थित आहे. माझ्यासोबत आता आहेत पुंडलिकरावजी जाधव. आपण त्यांच्याशी बातचीत करूया की नक्की कशा पद्धतीने ते हा उत्साह परिपूर्ण करतात.
सर्व प्रभू रामचंद्रांचे भक्त, या देशातील समस्त सर्व नागरिक आणि खास करून महाराष्ट्र आणि इचलकरंजीमधल्या सर्व जनतेला प्रभू रामचंद्राच्या चरणी सर्वांचे नतमस्तक घेतलेले आशीर्वाद आणि प्रभू रामचंद्रांचे त्यांना मिळणारे आशीर्वाद आज सर्वांनी आनंद लुटायचा आहे. मी या निमित्तानं सर्व नागरिकांना असं आवाहन करेन की अनेक वर्षाची ही प्रभू रामचंद्रांची पूजा करण्याची संधी आज देशवासियांना मिळते. खरं म्हणजे ही परंपरा हे तुमचं अंतःकरण त्याच्यामध्ये ओतून साजरी करण्याचं काम चाललं आहे. मी या निमित्तानं इतकंच म्हणेन की आपण नुसतीच पूजा करण्यापेक्षा प्रभू रामचंद्र देखील आचरणात आणणं आजच्या परिस्थितीला गरजेचं आहे. आणि म्हणून सर्व नवयुवक यांनी प्रभू रामचंद्रांचा विचार घेऊन भविष्य घडवणं गरजेचं आहे. आत्ताच्या सर्वच राजकारणी मंडळींनी देखील याच्यातून जेवढं शिस्तीचं राजकारण आहे, धर्माचं राजकारण आहे, सामान्यांना फायद्याचं राजकारण आहे आणि सामान्य माणसाला न्याय मिळेल एवढंच याच्यातून घ्यावं अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. आपण सर्वांनी आजचा दिवस आनंद लुटण्याचा घ्यावा आणि सर्वांनी गुणागोविंदानं भविष्यामध्ये प्रभू रामचंद्रांचे विचार आचरणात आणावेत ही सगळ्यांना आजच्या शुभेच्छाच्या निमित्तानं माझी प्रार्थना आहे.
धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर नक्कीच जयघोषाबरोबरच राम आचरणात आणावा असं पुंडलिक जाधव यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सॅम संजपुरेसह news reporter Harshada Kamat, New Express News 24, Ichalkaranji.